बिबटचे हल्ले होत आहेत. बिबट सफाई तर होणार असतो, आपला रोजगाराचा भाग, पण बिबटचा हल्ला एकही बिबट पुढच्या काळामध्ये मी आमदार झाल्यानंतर तालुक्यामध्ये ठेवून देणार नाही. फक्त सफारी पुरता ठेवणार. सफारी पुरता पाहिजे ना आपल्याला 70-80 बिबटे, बस तेवढेच. पर्यटनसाठी जेवढं आम्हाला लागतंय तेवढंच. दुसरी गोष्ट मी आपल्याला सांगतो, मी आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात चालू आहे ना, पटले ना तुम्हाला? खरं आहे का खोटं आहे? ते मला म्हणायचे अरे काय बडाया मारतो हा शरद सोनवणे,
आजही काम चालू आहे,
काम चालू आहे. हे पाय, हे पाद्य शंकर शेठ 4000 किलो म्हणजे किती टन? तुम्ही दर्शन घेतलं पप्पू शेठ? घेतलं दर्शन? खऱ्या पायाचं दर्शन घेतलं ना? मग मला सांगा, एवढी हिंमत का ठेवली माहिती आहे? छत्रपती शिवरायांच्या 1630 आणि 1680चा जो कार्यकाल होता ना शिवरायांचा, शेवटच्या काळामध्ये, एकदम शेवटच्या काळामध्ये ब्रिटिश आले समुद्र मार्गे. कोण आले? वास्कोदा वास्कोदा वास्को दा गामा आले. शिवरायांनी ओळखले, हे जे आहे ना, हे औरंगजेबपेक्षाही किंवा अफगाणिस्तानापेक्षाही हे खतरनाक आहे, कारण हे साता समुद्रावरून आले, व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते. शिवराय हुशार होते. इंग्रज आले, ब्रिटिशानंतर डच, पोर्तुगीज, फ्रेंच ही सगळी मंडळी हळूहळू आली आणि शिवराय सगळे शेवटी त्यांनी आरमार स्थापन केलं, पण शिवरायांना आयुष्य नाही मिळालं. 1680 मध्ये शिवरायांचं निधन झालं. त्याच्यानंतर ब्रिटिशांनी किती वर्ष राज्य केलं आपल्यावर? आता मी ठरवलं, ज्या लोकांनी शिवरायांच्या उत्तरामध्ये एवढं राज्य केलं, आम्हाला गुलाम केलं, त्या सगळ्या असलेल्या जगाच्या लोकांना पर्यटन म्हणून जुन्नरच्या सगळ्यात मोठ्या असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर मानवंदना द्यायला यावंच लागेल म्हणून हा एवढा मोठा घाट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
काय वाटतं रंगनाथराव, चुकीचं केलं का बरोबर केलं?
झुकवायचं ना त्यांना. कुणासमोर? छत्रपती शिवरायांसमोर. आपली आन बान आणि शान, अखंड विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. 350 वर्षे जरी झाले, एकही बंगला नाही, एकही इस्टेट नाही, पण त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज की. हा जय कमवलाय त्यांनी. तो जय जर पुन्हा आपल्याला जगापुढे ठेवायचा असेल तर हा 411 फुटाचा आणि 500 वर्ष टिकणारा किती हे जाहीर बोलतोय मी. अरे एकदा मी बोललो ना दत्ता, तूच मालक आहे ना त्या जमिनीचा. दत्तात्रय गंगाराम गवारीच्या नावावरती जमीन आहे. तो आमचा आदिवासी बांधव, तो त्याच्या नावावर जमीन आहे. कोण करतं नाव खिशातला पैसा घालून दुसऱ्याच्या नावावर जमीन? नाही, मी नाही बोलणार. आपण केलंय आणि आपल्याला करायचंय. शिवरायांच्या बाबतीमध्ये आपण करणार सुवर्ण मंदिर आपल्याला. आता मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. उद्याच्या जानेवारीमध्ये, जानेवारी 1, महेश सुधीर, जानेवारी 1 ते जानेवारी 31 2000, अतकरी साहेब सरपंच 2000, मी जर आमदार झालो, महिला 18 ते 65 वयाच्या सगळ्या महिलांचं आयुष्य मी सुरक्षित करेल. तुमचा विमा मी माझ्या पदर पैशाने उतरेल, तुम्हाला 1 रुपया सुद्धा भरायला लावणार नाही. आहे का हिंमत कुणाची असेल?